लग्नाआधी स्वयंपाक फारसा कधी नाही केला. अहो, साधा डाळ भाताचा कुकरसुद्धा नाही जमला. शिकायचंच म्हणून एकदा दोनदा भाजी घातली होती फोडणीला, पण कधीच हात लावला नव्हता भाकरीच्या परातीला. बापरे, लग्न ठरल्यावर कळालं नवऱ्याला दोन्ही वेळच्या जेवणात भाकरीच आवडते. म्हटलं शिकू वेळ मिळेल तसं, पण रोजचं कॉलेज, जवळ आलेली एक्झाम, विकेंडच्या भेटी आणि राहिलेल्या वेळात एकमेकांना तासनतास फोन, या गुलाबी दिवसांत स्वयंपाक शिकणं थोडं मागेच पडलं. चमचमीत खायला आवडायचं, पण आईने केलेलं. लग्नानंतर दोन्ही वेळच्या स्वयंपाकात भाकरी हे पक्कं ठरलेलं. काय सांगू पहिल्या भाकरीची अवस्था कशी होती. थापताना खाली चिकटली होती आणि बरीच चिरली होती. भाजताना हात पोळले होते, पण न पचताच कशी करपली होती. मग पक्कं ठरवलं, आता रोजचंच आहे तर मनापासून शिकू. गोल आणि पातळ भाकरीसाठी पीठ मन लावून मळू. तव्यावरच्या गरम भाकरीवर ओला हात मायेनं फिरवू आणि तव्यावरील bhakar प्रेमाने फुलवू. आता हळूहळू जबाबदारीने सगळं जमतं. तव्यावरील गरम भाकरी ताटात वाढण्यातच खरं सुख वाटतं.